बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देत उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीला मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ही सवलत मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आहे. याबरोबरच छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर महानगरपालिकेंना कर्ज घेण्यास देखील राज्य सरकारच्या वतीनं मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका पाणीपुरवठा प्रकल्पासाठी, तर नागपूर महानगरपालिका मलनिस्सारण प्रकल्पासाठी आणि मीरा भाईंदर महानगरपालिका पाणीपुरवठा प्रकल्पासाठी कर्ज उभारणी करणार आहेत. राज्य सरकारच्या वतीनं या माध्यमातून महानगरपालिकेला निधी देण्याऐवजी या मनपांना हुडकोकडून कर्ज घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आठशे बावीस कोटी, नागपूर महानगरपालिका दोनशे अडुसष्ट कोटी, तर मीरा भाईंदर महानगरपालिकेला एकशे सोळा कोटी रुपये कर्ज घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाचे निर्णय देखील पहा. ऊर्जा विभाग शेतकऱ्यांना दिलासा, उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीला मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ. अतिउच्च दाब, उच्च दाब आणि लघुदाब उपसा जलसिंचनाच्या सर्व प्रकारच्या एक हजार सातशे एकोणनव्वद योजनांना वीज दरात सवलतीमुळे शेतकरी सभासदांना लाभ. नगर विकास विभाग नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजना अंतर्गत पहिल्या टप्प्यात हुडकोकडून दोन हजार कोटी रुपयांचं कर्ज घेण्यास मान्यता. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्पासाठी आठशे बावीस कोटी रुपये, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या चार मलनिस्सारण प्रकल्पासाठी दोनशे अडुसष्ट कोटी रुपये, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्पासाठी एकशे सोळा कोटी रुपये कर्ज उभारणी करणार. मृदा आणि जलसंधारण विभाग अकोला जिल्ह्यातील घोंगा आणि कानडी तालुका मूर्तिजापूर येथील लघु पाटबंधारे प्रकल्प योजनांच्या दुरुस्ती खर्चाची तरतूद करण्यास मान्यता. मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेत वाढ होणार, शेतीला पाणी, शेतकऱ्यांना फायदा. महसूल विभाग रायगड जिल्ह्यातील मौजे आसुडगाव तालुका पनवेल येथील शासकीय गायरानातील चार हेक्टर जमीन भारत सरकारच्या सबसिडरी इंटेलिजन्स ब्युरो यांना अधिकारी कर्मचारी यांच्याकरता निवासस्थानं, रहिवास क्वार्टर्स बांधण्यासाठी देण्यास मान्यता.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारवर नाराज असणारे राज्यातील बडे ओबीसी नेते तथा अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी अखेर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीला हजेरी लावली. त्यांनी या अगोदरच्या मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारली होती, पण आज त्यांनी या बैठकीला हजेरी लावून आपले म्हणणे निवेदनाच्या स्वरूपात मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातले. भुजबळांनी यापूर्वीच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर कोर्टात खेचण्याचा इशारा दिला आहे, हे विशेष. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा जी आर जारी केला आहे. या जी आरला मंत्री छगन भुजबळ यांनी कडाडून विरोध केला आहे. या प्रकरणी त्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या गत आठवड्यात झालेल्या बैठकीला दांडी मारली होती. त्यानंतर त्यांनी आजही या बैठकीला गैरहजर राहण्याचा निर्धार केल्याची माहिती होती. आता त्यांनी आपली भूमिका बदलून या बैठकीला हजेरी लावण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे.
भुजबळ आज बैठकीला हजर राहून मुख्यमंत्र्यांना समता परिषदेचे एक निवेदन देतील. भुजबळांनी आज सकाळी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. भुजबळ म्हणाले, मी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. आज मी प्री कॅबिनेटला चाललो आहे. उद्या उपसमितीची बैठक आहे. मराठा समाजातही सरकारच्या जी आर विषयी मतभिन्नता आहे. कुणी या जी आरचा फायदा होणार असल्याचा दावा करत आहे तर कुणी कोणताही फायदा होणार नसल्याचा दावा करत आहे. मला वाटते आपण यात राजकारण आणता कामा नये. राजकारण मध्ये आणले तर मूळ मुद्दा भरकटतो, आपसात भानगडी सुरू होतात. मुळात हा सामाजिक विषय आहे. माझ्याकडे देखील ओबीसी नेत्यांची बैठक झाली. मी त्याचवेळी स्पष्ट केलं की आपण राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना किंवा भाजपा अशा कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही. आपला मुद्दा एकच आहे की शासनाने जो जी आर काढला आहे तो दुरुस्त करून घेणे, कारण याबद्दल लोकांच्या मनात खूप असंतोष आहे. हाच असंतोष सरकारला दाखवण्यासाठी आपण प्रत्येकाने शांततेत तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे निषेध नोंदवावा.
मुंबईच्या नेव्ही नगरमधून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. इथे एका भरलेल्या इन्सास रायफलची चोरी झाली आहे. या रायफलसोबत तीन मॅगझिन आणि चाळीस जिवंत काडतूसही गायब झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण आहे. त्यानुसार मुंबईत हाय अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. ही घटना उघडकीस आल्यानंतर अज्ञात व्यक्ती बेपत्ता झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. कफ परेड पोलीस ठाण्यात तत्काळ गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आणि नौदल संयुक्तपणे या अज्ञात व्यक्तीचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे मुंबईच्या संवेदनशील भागात सुरक्षेबाबत मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार नेव्हीच्या गणवेशात आलेल्या एका व्यक्तीनं ड्युटीवर असलेल्या अग्निवीरला तुझी ड्युटी संपली आहे, तू आराम कर असं सांगितलं. त्या व्यक्तीनं अग्निवीरच्या हातातील रायफल घेतली. अग्निवीरला त्या व्यक्तीची ओळख नव्हती, मात्र तो नेव्हीच्या अधिकाऱ्याच्या गणवेशात असल्यानं त्याला कोणताही संशय आला नाही. परंतु काही वेळातच ती व्यक्ती रायफल घेऊन पळून गेली. थोड्या वेळात त्या अग्निवीराच्या लक्षात आलं आणि त्यानं तातडीनं याची माहिती अधिकाऱ्यांना दिली. अग्निवीरानं दिलेल्या माहितीच्या आधारे नौदल, एटीएस आणि मुंबई पोलीस सतर्क झाले असून या अज्ञात व्यक्तीची शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. कफ परेड पोलीस ठाण्यात या प्रकरणी विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या आरोपीला शोधून काढणं हे पोलिसांसमोर मोठं आव्हान असणार आहे. अधिकची माहिती अशी की मुंबईतील नौदलाच्या निवासी भागात सहा सप्टेंबर रोजी रात्री एक रायफल आणि दारुगोळा चोरीला गेल्याची तक्रार करण्यात आली होती. नौदलाच्या गणवेशात असलेल्या एका व्यक्तीनं कनिष्ठ जवानाला त्याची ड्युटी संपली असून तुझ्या जागी आता माझी ड्युटी असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्या व्यक्तीनं रायफल आणि दारुगोळा चोरत पळ काढला. काही वेळानं कनिष्ठ जवानाच्या ही बाब लक्षात आली आणि तातडीनं त्यानं अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. यानंतर नौदलासह मुंबई पोलीस आणि एटीएस पथक आरोपीचा शोध घेत आहेत.
पीएम किसान सन्मान योजनेतील मानधनाबाबत केंद्र सरकारने कठोर भूमिका घेतली आहे. यापूर्वी पती आणि पत्नी दोघांच्या नावावर शेती असल्यास दोघांनाही मानधन मिळत होते, पण आता केंद्र सरकारने यात बदल केला आहे.
नव्या नियमानुसार एकाच कुटुंबातील पती आणि पत्नी दोघांच्याही नावावर शेती असल्यास केवळ पत्नीलाच मानधन दिले जाणार आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत सरकारवर टीका केली आहे. रोहित पवार म्हणाले, कुटुंबात नवरा आणि बायको दोघांच्या नावावर शेती असल्याने दोन लाभार्थी असतील तर आता केवळ कुटुंबातील महिला लाभार्थ्यालाच पीएम किसानचे दोन हजार मिळतील, पुरुष लाभार्थ्यांना दोन हजार मिळणार नाहीत. हा केंद्र सरकारचा फतवा अजबच म्हणावा लागेल, अशी टीका त्यांनी केली. पुढे रोहित पवार म्हणाले, एकीकडे जीएसटीमध्ये कपात करून दिंडोरा पिटवायचा आणि दोनच दिवसात शेतकऱ्यांचे पीएम किसान योजनेचे हप्ते बंद करायचे, केंद्र सरकारला हे शोभते का? आधीच पीएम किसानचे पैसे मिळतात म्हणून लाडक्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेच्या मदतीपासून राज्य सरकारने वंचित ठेवले आणि आता लाडक्या भावांना वंचित ठेवत आहात, असा सवाल पवारांनी उपस्थित केला. नैसर्गिक आपत्तीचा फटका आणि केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाचा फटका कुटुंबातील सर्वच शेतकऱ्यांना बसतो. त्यामुळे कुटुंबातील एकाच शेतकऱ्याला मदत देण्याचा निर्णय पूर्णतः चुकीचा आहे. केंद्र सरकारने पुनर्विचार करण्याचा सल्ला देखील रोहित पवारांनी दिला आहे.
सिंचन घोटाळ्याचा सर्वाधिक अभ्यास हा देवेंद्र फडणवीस यांचाच आहे. त्या काळात त्यांनीच याविषयी सर्वाधिक आरोप केले होते, त्यामुळे याविषयी त्यांनाच प्रश्न विचारा असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रसारमाध्यमांना दिलाय. माझी राख होईल असं अनेकांना वाटलं होतं, असे वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. यावरून देखील सुप्रिया सुळे यांनी पलटवार केलाय. देवेंद्र फडणवीस यांची राख होईल असं कुणाच्याही ध्यानीमनी आलेलं नाही, माझ्या तरी मनात असा विचारही आला नसल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांची राख होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. वास्तविक राजकारणात कधीच कुणी संपत नाही आणि कधीच कुणाची राख होत नाही. देवेंद्र फडणवीस यांचं कधी असं होईल असं ध्यानीमनी देखील नाही. कोणीही कोणाबद्दलही असे विचार करू नये. प्रत्येक जण स्वतः स्वतःच्या परीनं प्रयत्न करत असतो, तो स्वतःच्या विचारांशी प्रामाणिक असतो. मात्र जर कुणी कुणाला संपवण्याची भाषा करत असेल तर ते महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभणारं नाही. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल तर असं कुणाच्याच मनात आलं नाही, माझ्या तरी आलं नसल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. सिंचन घोटाळ्यावर माझा फारसा अभ्यास नाही. त्या काळात याबाबत सर्वात जास्त आरोप प्रत्यारोप हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले होते. त्यामुळे याविषयी मला प्रश्न विचारण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांना विचारा. सिंचन घोटाळ्यासंदर्भात त्यांनाच प्रश्न विचारायला हवे, कारण त्यांचा त्याविषयी जास्त अभ्यास झाला असल्याचा टोला देखील सुप्रिया सुळे यांनी लगावलाय. उपराष्ट्रपती पदाची ही खूप मोठी निवडणूक आहे. प्रश्न फक्त एका पक्षाचा नाही, हे पद अशा व्यक्तीनं भूषवलं पाहिजे जो राष्ट्रीय हित जपतो, अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी उपराष्ट्रपती पदाविषयी मत व्यक्त केलं. देशाला आज पंधरावे उपराष्ट्रपती मिळणार आहेत, त्यासाठी प्रक्रिया सुरू झाली आहे. संसदेत सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान होईल. या पदासाठी एनडीएनं अडुसष्ट वर्षीय सी पी राधाकृष्णन आणि इंडिया आघाडीनं एकोणऐंशी वर्षीय बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली आहे.
क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या सिन्नर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. मुदत उलटूनही जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे तालुक्यातील तब्बल एकोणऐंशी ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाच्या या कारवाईमुळे सिन्नरमधील अनेक गावांच्या कारभारावर गंभीर परिणाम होणार आहे. जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्याने तालुक्यातील एकोणऐंशी ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाने महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मधील दहा एक अ नुसार या सदस्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. आगामी स्थानिक निवडणुका आता तोंडावर आलेल्या असताना करण्यात आलेल्या या कारवाईमुळे गाव पातळीवरील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत राखीव जागेवर निवडून आलेल्या उमेदवारांना जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करणे कायद्याने बंधनकारक आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सिन्नर तालुक्यातील राखीव जागांवर अनेक उमेदवार निवडून आले होते. नियमानुसार त्यांना ठराविक मुदतीत ही कागदपत्रे जमा करायची होती. मात्र अनेकदा मुदतवाढ देऊनही या सदस्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले आणि वेळेत प्रमाणपत्र सादर केले नाही. याच कारणामुळे जिल्हा प्रशासनाने आता त्यांच्यावर कारवाई करून त्यांना अपात्र ठरवले आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाने यासंदर्भात पडताळणी केली असता संधी देऊनही सदस्यांनी त्यांचे जात प्रमाणपत्र सादर केले नसल्याचे आढळून आले. त्यामुळे अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांनी या सर्व सदस्यांना अपात्र घोषित करण्याचे आदेश दिले आहेत. गेल्या महिन्यात जिल्हा प्रशासनाने येवला तालुक्यात देखील जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे काही सदस्यांना अपात्र ठरवले होते. मात्र त्या सदस्यांनी न्यायालयात धाव घेऊन या कारवाईला स्थगिती मिळवली होती. आता याच प्रकारची कारवाई सिन्नर तालुक्यात करण्यात आली आहे, जिथे एकाच वेळी तब्बल एकोणऐंशी सदस्यांना अपात्र घोषित करण्यात आले आहे. या कारवाईने सिन्नरच्या ग्रामीण राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे.
मुंबईतील गिरगाव चौपाटीवर लालबागच्या राजाचं समुद्राला भरती आल्यानं विसर्जनाला विलंब झाला होता. विसर्जनाला विलंब झाल्यानं गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकर यांनी लालबाग राजा मंडळावर टीका केली होती. तसंच गुजराती कंपनीला कंत्राट दिल्यानं विसर्जनाचं गणित चुकलं असा आरोपही वाडकर यांनी केला होता. आता लालबाग राजा मंडळानं त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचा निर्णय घेतलाय. विसर्जनाबाबत हिरालाल वाडकर यांनी खोटी माहिती पसरवून बदनामी केली, त्यामुळे वाडकर यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा निर्णय मंडळानं घेतला असल्याचं सांगण्यात येत आहे. लालबाग राजाच्या विसर्जनाबाबत समाज माध्यमांवर विनाकारण बावड्या उठवण्यात आल्या. तसंच हिरालाल वाडकर यांचा लालबाग मंडळाशी काही संबंध नसल्याचं मंडळानं म्हटलंय. हिरालाल वाडकर यांनी कधीच लालबाग राजाचं विसर्जन केलं नाही. केवळ प्रसिद्धीसाठी आणि बदनामीच्या हेतूनं वाडकर यांनी समाज माध्यमांवर व्हिडिओ प्रसिद्ध केला असल्याचं मंडळाचं म्हणणं आहे. तसंच लालबाग राजा मंडळाची बदनामी केल्याप्रकरणी हिरालाल वाडकर यांच्या विरोधात उच्च न्यायालयात जाण्याचा निर्णय मंडळानं घेतलाय. लालबाग राजाच्या विसर्जनाला विलंब झाल्यानं हिरालाल वाडकर यांनी एक व्हिडिओ शेअर करत टीका केली होती. ते म्हणाले, आम्ही वाडकर बंधू अनेक वर्षापासून लालबाग राजाचं विसर्जन करत आहोत. यंदा मात्र मंडळानं गुजरातच्या कंपनीला कंत्राट दिलं आणि गणित चुकलं. समुद्राच्या भरती ओहोटीचा अंदाज लालबागच्या मंडळाला आला नाही. गुजरातचा तराफा आल्यामुळे हे कंत्राट त्यांना देण्यात आलं.
यापुढे मंडळानं विसर्जनाची काळजी घ्यायला हवी, अशी प्रतिक्रिया हिरालाल वाडकर यांनी दिली होती. त्यांच्या याच वक्तव्याच्या विरोधात लालबाग राजा मंडळानं मुंबई उच्च न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्याचा निर्णय घेतलाय.
देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठीची निवडणूक आज होणार आहे. तसेच एनडीए आघाडीकडून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर इंडिया आघाडीकडून बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सकाळी दहा वाजता या निवडणुकीला सुरुवात झाली आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देत केंद्र सरकारवर टीका केली आहे. भाजपला पैशाची चटक लागली असल्याची खोचक टीका राऊत यांनी केली आहे. संजय राऊत म्हणाले, उपराष्ट्रपती पदासाठीची ही निवडणूक ही संविधानाप्रमाणे झाली पाहिजे, पण भाजपला पैशाची चटक लागली आहे. इंडिया आघाडीची सर्व मते ही ठाम आहेत. अर्थात काही विरोधी पक्षातले लोक आहेत, त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला, त्यांच्यावर दबाव होता. बीजेडी, अकाली दल, तेलंगणा राष्ट्र समिती हे भाजपकडून उभे आहेत. हे पक्ष उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक करण्यासाठी तयार नाहीत, असेही राऊत यांनी म्हटले आहे. पुढे बोलताना संजय राऊत म्हणाले, ते तिन्ही पक्ष तटस्थ राहिले हेच भाजपचे अपयश आहे. शंभरपेक्षा जास्त मताने निवडून यायचे असेल तर आज संध्याकाळपर्यंत दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आमच्याकडून बी सुदर्शन रेड्डी आम्ही निवडणुकीत उतरवले आहेत, पाहू काय होते ते. परंतु हे मात्र खरे आहे की सभागृहात सरकारच्या बाजूने उभे राहणारे पक्ष आज तटस्थ आहेत. ज्यांचा स्वतःचा पक्ष भाजपमध्ये विलीन व्हायला निघाला आणि ते दुसऱ्याचे आमदार विलीन व्हायच्या गोष्टी करत आहेत. आताची जी शिवसेना आहे ही निष्ठावंतांची आहे. जे लोक पक्ष सोडून गेले त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा, शिवसेनेचा अपमान केला आहे. भविष्यात शिंदे सेना भाजपमध्ये विलीन होणार, असे संजय राऊत म्हणाले.